आपले नगरसेवक निवडून आल्याची पहिली विजयाची बातमी या Khed मला मिळाली होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला अटक देखील या जिल्ह्यात झाली होती. या जमिनीच आपल्या जर समजा कोकणाच्या हातात गेल्या, कोकणी माणसाच्या हातात गेल्या, मराठी माणसाच्या हातात गेल्या, अरे तुमचं अस्तित्व काय राहिलं? कोण तुम्ही? किती प्रकल्प झाले? पर्यटनावरती कोणते प्रकल्प आले? फलोत्पादनावरती कोणते प्रकल्प आले? मग हे सगळे दोन जिल्हे गायब केल्यानंतर देखील या संपूर्ण konkan किनारपट्टीवरती कोळशावर चालणारे पॉवर प्लांट्स किती येत आहेत? काय तर म्हणे अणुऊर्जा प्रकल्प कोकणामध्ये आल्यामुळे काय होणार? तर म्हणे उद्या सुनामी आली तर? सुनामी कुठे पण येऊ शकते. ठीक आहे, नेम धरून येते काय? आज ठरवलं, आज konkan जा. मला एक गोष्टच कळत नाही की या सरकारला, या राज्यामध्ये, या कोकणामधल्या सगळ्या आमदार खासदारांना ह्यांना समजत नाही कोणते उद्योग या कोकणामध्ये आणले पाहिजेत आपण. नक्कल करायला पण अक्कल लागते. अजित पवारांना कधी कळू पण शकत नाही. मी अजूनपर्यंत त्यांचा हसरा खोटोच नाही पाहिला, सतत गंभीर.